नमस्कार, PariPurn Arts मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी सुंदर डिझाईनचं शॉर्ट मंगळसूत्र बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ते सोनेरी कलरचे मणी घेतलेले आहे ते येलो आणि गोल्डन मण्यांची मीडियम साईज स्क्रू लागणार आहे, मंगळसूत्राची वाटी आणि साईडला टाकण्यासाठी हे दोन गोल्डन मणी मोठे छोट्या साईजचे गोल्डन मणी आणि काळ्या मण्यांची मोठी साईज लागणार आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूयात. आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे धाग्याचा आणि सुरुवातीला स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मणी टाकायचे आहे ती. तर हे सोनेरी जे कलरचे मणी घेतलेले आहे ते आपण ते टाकायचे आहे ती. हे बघा, अशा साईजचे आहेत छोटे. तर हे आपल्याला अकरा मणी टाकून घ्यायचे आहे ती मागच्या साईडला. हे बघा, हे अकरा मणी वळलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला छोट्या साईजचा गोल्डन मणी घ्यायचा आहे, छोटा, आणि त्यानंतर काळा मीडियम गोल्डन काळा आणि हा छोटा गोल्डन साईजचा असे मणी टाकून घ्यायचे आहे ते. आणि परत आपल्याला इथे इलेवन मणी वळून घ्यायचे आहे ते सोनेरी कलरचे. आज मी तुम्हाला हळदी कुंकवाचं महत्त्व काय असतं ते सांगणार आहे माहिती. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर खूप अशी माहिती आहे छान. आता मंगळसूत्र बनवून झाल्यावर मी लास्टला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपल्याला परत इथे असं निम्यापर्यंत आपल्याला जितकं लांब हवं आहे तितकं असं डिझाईन होऊन घ्यायची आहे. बघा, आता इतकं मी बनवून घेतलेलं आहे. आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे बॉक्स वाढवू शकता. तर इथे मी काळे मणी हे टाकलेले पाच बनवलेले आहे. ते त्यानंतर आपल्याला इथे हे बघा, एक छोट्या साईजचा गोल्डन मणी, काळा मणी, गोल्डन मणी असे नऊ मणी टाकलेले आहेत मी.
अशा पद्धतीने वाळून घ्यायचं. आणि आता इथे आपल्याला मंगळसूत्राची वाटी टाकायची आहे. तर सुरुवातीला एक मोठ्या साईजचं मणी टाकायचं आहे, नंतर वाटी टाकायची आहे. तर इथे माझ्याकडे दोन तीन डिझाईनच्याच वाट्या आहेत म्हणून मी त्याच यूज करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वाट्यांची डिझाईन यूज करू शकता. आणि आता ह्या साईडला आपण हे जे मणी टाकलेले आहेत नऊ, तर ते हे मणी इथे टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, आता इथे दुसरी साईड बनवून घेतलेली आहे. आणि आता असं नवीन मंगळसूत्र आपण जर बनवलं असेल तर त्याला हळदी कुंकू लावून आणि मगच ते घालायचं असतं. तर इथे मी हळदी कुंकू लावून घेते. हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं असतं. लग्न झालेल्या महिलेला आपण हळदी कुंकू लावत अस असतो किंवा घरामध्ये कोणतीही नवीन वस्तू आणल्यास आपण त्या वस्तूचं हळदी कुंकू लावून औक्षण करत असतो. एकमेकींचं सौभाग्य वाढावं, स्त्रिया हळदी, त्यामुळे स्त्रिया हळदी कुंकू साजरा करत असतात, त्यामधून त्यांना आनंद आणि उत्साह मिळतो. अशा प्रकारे पारंपरिक काळापासून कामातून थोडा वेळ काढून विरंगुळा व आपली सांस्कृतिक परंपरा जोपासली जाते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि डिझाईन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you.